श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchen चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गणेश जयंती, मागे श्री गणेश जयंती आहे आज. तर गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे. तर गणपती बाप्पांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांनाही श्री गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज गणपती बाप्पांसाठी हे तिळगुळाचे मोदक आणि लाडू बनवलेले आहेत. तर आज गणपती बाप्पांना हा नैवेद्य दाखवायचा असतो. खरं तर आपण जी गणपती बाप्पांची सेवा करतो, जे पूजा अर्चा करतो आणि नैवेद्य दाखवतो, तर तो आज नैवेद्य बनवत आहोत आपण आज तिळगुळाचे लाडू आणि मोदक. तर खूप सोपे आहेत, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण बघा आणि गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवा. चला तर मग कढई मी अगोदरच गॅसवर थोडीशी तापत ठेवली होती, म्हणजे तीळ लवकर आपले भाजले जातात. मी यासाठी पॅकिंगचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, आपले गावरान तीळच आहेत हे आणि पूर्ण साफ आहेत, स्वच्छ करून घ्यायची काही गरज नाही आहे. तुम्ही असे तीळ वापरू शकता, किराणा दुकानात असे स्वच्छ केलेले तीळ मिळतात. तर मस्त असे हे तीळ भाजून घ्यायचे आहेत, छान असे तडतड तडतड आवाज येतोय, असे भाजून घ्यायचे आहे छान असे लालसर थोडेसे, एकदम जास्तही रंग बदलायचा नाही आहे, अगदी असे खरपूस थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, छान टेस्ट लागते त्यांनी. आणि थंड करण्यासाठी थोडा वेळ ठेवायचे आहेत, 5 ते 10 मिनटं. जास्तही गार नाही होऊन द्यायचे आहेत, असे कोमट आपल्याला त्याला हात लावता येईल इतपत आपल्याला कोमट ठेवायचे आहेत. हे छान तीळ भाजून झालेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण घेऊ शकता, वाटी 2 वाटी आणि त्यानुसार गुळाचंही प्रमाण. तर आपले तीळ असे कोमट झालेले आहेत. तर आता त्यासाठी मी एवढी वाटीभर तीळ घेतलेला आहे आणि त्यासाठी अर्धा वाटी मी गूळ घेतलेला आहे, त्यातलाही मी लागेल असाच घालणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जेवढा गूळ त्यातला लागणार आहे अंदाजे तेवढाच गूळ घालायचा आहे, जेवढं तुम्हाला गोड आवडत असेल तितपत. पण अगोदर जे भाजलेले तीळ आहेत तेच बारीक करून घ्यायचे आहेत, कारण त्यामध्ये गूळ घातल्यावर छान असे बारीक होत नाहीत ते मस्त. त्यामुळे अगोदर असा कूट करून घ्यायचा आहे तिळांचा, हे पहा, आणि मग नंतर त्यामध्ये गूळ घालायचा आहे. तुम्ही फ्लेवरसाठी याच्यामध्ये विलायचीसुद्धा घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. मी नाही घातली आहे. तर आता फक्त तिळाच्या कुटामध्ये आता हा गूळ घालून घेते आणि यालाही आपल्याला मिक्सरमध्ये चालू बंद करून मस्त बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही थोडंसं तूप, साजूक तूपही घाला, कारण त्यामुळे आपल्या लाडू वगैरे छान टेस्टलाही छान लागतात आणि बांधताही लवकर येतात. त्यामुळे साजूक तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये घालून घ्या. मी 2-2.5 चमचे घातलेले आहेत पोह्याचे. ते पहा, आणि तेही सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी. या प्रकारे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्हाला लागत असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे घालू शकता, खोबऱ्याचा किसही घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये पदार्थ ॲड करू शकता. पण तिळगुळाचे आहे म्हटल्यावर मी एवढंच केलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही बाकीचं करू शकता ॲड.
तर हे पहा, हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे हाताने आणि लाडू वळायचे आहेत याचे. तुम्हाला अगदी सहज लाडू बांधले जातात. खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा माझं व्हिडिओ. म्हणजे काही केकचे व्हिडिओज असतात, मी प्रत्येक व्हिडिओत सांगते की माझे काही केकचे असतात, काही रेसिपीजचे असतात. तुम्हाला जे आवडतील, काय आवडतील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. तुम्हाला कुठले व्हिडिओज माझे बघायला आवडतात. हे पहा, या प्रकारे आपला लाडूही पटकन बांधून रेडी आहे. तुम्हाला अजूनही मी लाडू बांधून दाखवते. खूप पटकन बांधले जातात, अजिबात त्याला वेळ लागत नाही किंवा काहीच नाही, किचकट काम अजिबात नाही आहे. तुम्ही इझिली हे लाडू बांधू शकता आणि गणपती बाप्पांना आज नैवेद्य दाखवू शकता. हे पहा, इतक्यात अगदी अर्धा मिनिटसुद्धा लागत नाही लाडू बांधायला, इतक्यात लाडू आपले रेडी आहेत. हे पहा, तुम्ही छोटे छोटे बांधू शकता. तुम्ही अजून तुमच्याकडे साचा असेल तर साच्यानेही तुम्ही तसं करू शकता. अगदी छोटे छोटे तुम्हाला जर 10-11 बांधवायचे असतील तर छोटे लाडूसुद्धा तुम्ही आपण जसे तिळगुळ वाटण्यासाठी बनवतो त्याप्रमाणेही तुम्ही लाडू बांधू शकता. पण मी असेच मोठे बांधलेले आहेत. हे पहा, आणि आता याचे तुम्ही मोदकही बनवू शकता असेच. असंच तुम्ही हातावरही त्याला मोदकाचा आकार देऊ शकता किंवा नसेल तर तुमच्याकडे साचा असेल तर तुम्ही साच्यानेही मोदक बनवू शकता. तर माझ्याकडे आहे हा साचा अवेलेबल, म्हणून मी तुम्हाला करून दाखवत आहे. खरं पाहिलं तर साच्याने मीही पहिल्यांदाच बनवते, पण बघा छान बनले जात आहेत, अगदी मस्त. बघू शकता, अगदी गच्च भरून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यामधले सारण, म्हणजे सगळीकडे नीट लागलं जातं आणि आकारही सुंदर येतो त्याचा. तर इझिली या प्रकारे आपण तिळाचे लाडू आणि मोदक छान बनवू शकतो. तर आपला मोदक बनवून रेडी आहे. बघा, खूप सोपं आहे बनवायला. तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वरूनसुद्धा ॲड करू शकता गार्निशिंगसाठी. जर तुम्हाला कडेला मोदकाला वगैरे ते छान दिसावं असं वाटत असेल तर तुम्ही अगोदर त्याला तुपाचा हातही लावू शकता आणि कडेने ड्रायफ्रूट्सचा किस वगैरे टाकू शकता. त्या प्रकारे आपला मोदक छान बनवून रेडी आहे. तुम्ही माझ्याकडे थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप होते, हे काजू पिस्त्याचे, बदाम पिस्त्याचे काप होते म्हणून मी त्यामध्ये ॲड केलेले आहेत. हे पहा, तुमच्याकडे नसतील तर तुम्ही स्किपही करू शकता. याप्रमाणे असं पूर्ण गच्च सारण असं म्हणजे सगळं त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. कुणी कुणी मैद्याचं पीठ वगैरे लाटूनसुद्धा तसे मोदक हे सारण भरून तळून घेतात, पण मी याचेच बनवलेले आहेत. या प्रकारेही अगदी सोप्या पद्धतीने छान आपलं असं मोदक आणि लाडू रेडी होतात. हे पहा, छान आपले मोदक रेडी आहे. 3 मोदक आणि 3 लाडू आपले. माझ्याकडून जास्त दाब बसला नाही आहे म्हणून थोडंसं ढिल्लं राहिलं आहे, पण काही हरकत नाही, मोडला नाही येतो अजिबात. याच प्रकारे मी तिसराही बनवून घेते. तर आपले 3ही लाडू आणि 3ही मोदक या प्रकारे रेडी आहेत गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवण्यासाठी.
पहा, तर तुम्हीही फटाफट बनवा आणि बाप्पांना नैवेद्य दाखवा. खायलाही खूप छान लागतात आणि पौष्टिकही असतात. मेन म्हणजे थंडीत तीळ गूळ खावेतच. तुम्ही इझिली असे तुम्ही घरी सर्वांना मुलांसाठी सुद्धा पौष्टिक म्हणून खायला बनवून ठेवू शकता. आपले हे तुम्हाला मोदक आणि लाडू कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे पहा, छान आपला नैवेद्य आणि पूजेचं ताट रेडी आहे गणपती बाप्पांसाठी. दुर्वा, फूल, गंध, अक्षदा. कसा वाटला आहे तुम्हाला माझा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या Sarika's Kitchen चॅनलला. आणि तुम्हाला अजून कुठले व्हिडिओज बघायला आवडतील हेही मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही व्हिडिओज माझे कुठून कुठून बघता हेही मला कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेले आहेत. ते बघा, चला तर मग फटाफट तयारीला लागा आणि पटकन 10 मिनिटातच गणपती बाप्पांचा नैवेद्य तयार करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री राधे राधे.